आज आपण 5ची कसोटी पाहणार आहोत. चला तर मग पाहू 5ची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असतो तेव्हा त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. परत एकदा पाहू, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असतो तेव्हा त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. 5ची कसोटी समजण्यासाठी आपल्याला काही आपण उदाहरणे पाहू. बघा, 560 ही संख्या आहे. 560 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 0 हा अंक आहे. म्हणजेच या 560 या संख्येला 5ने निशेष भाग जातो. तर आपलं हे समजण्यासाठी आपण काय करू, उदाहरण करून पाहू. 560 भागिले 5. बघा, 5च्या पाड्यामध्ये 5 आहे 1 नंबरला, म्हणून भाग बसला 1चा. 5 1 5, 5 मधून 5 गेले 0 उरले, वरून घेतले 6. 5च्या पाड्यामध्ये 6 आहे का? नाही आहे. मग 6च्या जवळची लहान संख्या कोणती आहे? 5च आहे, म्हणून 5 1 नंबरला, म्हणून भाग बसला 5चा. 1चा 5 1 5. 6 मधून 5 गेला 1 उरला, वरून घेतले 0 0, वरून घेतले 0, 10 झाले. मग 5च्या पाड्यात 10 आहे का? आहे, 2 नंबरला, म्हणून भाग बसला 2चा. 5 2 10, 0 मधून 0 गेले 0, 1 मधून 1 गेला 0. बघा बाकी किती आली? 0 आली, म्हणजेच निशेष आली, कारण 560 या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे, म्हणून 560ला 5ने निशेष भाग गेलेला आहे. नंतर एक दुसरी संख्या करू आपण पाहू. 4545 ही संख्या पाहू आपण. बघा, या संख्येच्या सुद्धा एकक स्थानी 5 हा अंक आहे, म्हणूनच या संख्येला 5ने निशेष भाग जातो. तर आपण हे करून पाहू. 4545 भागिले 5. बघा, 5च्या पाड्यामध्ये 4 नाही, कारण 5चा पाडाच 5ने सुरू झालेला आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी भाग शून्याचा द्यायचा आहे. 5 0 0, 4 मधून 0 गेले 4 उरले, वरून घेतले 5, आता झाले 45. 5च्या पाड्यामध्ये 45 आहे का? आहे. किती नंबरला आहे? 9 नंबरला, म्हणून भाग बसला 9चा. 5 9 45. 4 मधून 5 गेले 0, हे 5 मधून 5 गेले 0 उरले, 4 मधून 4 गेले 0 उरले, वरून घेतले 4. बघा, 5च्या पाड्यामध्ये 4 आहे का? नाही, म्हणून परत भाग आपल्याला या ठिकाणी शून्याचा द्यायचा आहे. 5 0 0, 4 मधून 0 गेले 4 उरले, 0 0 0 0, वरून घेतले 5, परत 45 आले. 5 45 किती नंबरला आहे? 9 नंबरला आहे, म्हणून भाग बसला 9चा. 5 9 45.
5 मधून 5 गेले 0 उरले, 0, 4 मधून 4 गेले 0 0 0. मग आता आणखीन आपण दुसरी संख्या पाहू. 678 ही संख्या पाहू. बघा 678 या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 8 अंक आहे. मग हा 5च्या कसोटीमध्ये अंक बसत नाही, कारण 5च्या कसोटीमध्ये काय सांगितले आपल्याला? एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असला पाहिजे, तेव्हा त्या संख्येला निशेष भाग जातो. पण या ठिकाणी 8 हा अंक आहे, म्हणजेच या संख्येला 5 ने निशेष भाग जात नाही. तर चला करून पाहू आपण मग. 678 भागिले 5. बघा 5च्या पाड्यामध्ये 6 नाहीये, 6च्या जवळची संख्या आहे लहान 5, म्हणून भाग बसला 1चा. 5 1 नंबरला आहे म्हणून 1चा भाग द्यायचा आहे. 5 1 5. 6 मधून 5 गेला 1 उरला, वरून घेतले 7, 17 झाले. 5च्या पाड्यामध्ये 17 नाहीये, मग भाग कितीचा द्यायचा आपल्याला? 17च्या जवळची लहान संख्या बघायची, 15 आहे. किती नंबरला आहे? 3 नंबरला. 5 3 15. 7 मधून 5 गेले 2 उरले, 1 मधून 1 गेला 0, वरून घेतले 8, 28 आले. 5च्या पाड्यामध्ये 28 नाहीये, 28च्या जवळची संख्या आहे 25. 25 किती नंबरला आहे? 5, म्हणून भाग बसला 5चा, 5 5 25. 8 मधून 5 गेले 3 उरले, 2 मधून 2 गेले 0, 0 0. बघा बाकी या ठिकाणी निशेष आली का? नाही, कारण या संख्येच्या एकक स्थानी 8 होतं, म्हणून 5च्या कसोटीमध्ये हा 8 अंक बसत नाही, म्हणून या 678 या संख्येला 5 ने निशेष भाग गेला नाही. बघा 5ची कसोटी खूप सोपी आहे, कितीही मोठा अंक असू द्या, किती मोठी संख्या तुम्हाला दिलेली असेल तर आपल्याला फक्त एकक स्थानचा अंक पाहायचा आहे. एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक पाहायचा आहे आपल्याला, आणि 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला 5 ने निशेष भाग जातो. समजली का 5ची कसोटी? काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.